महात्मा फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं क्रांती चौक ते औरंगपुरा अशी मिरवणूक काढण्यात आली होती. तीन तास चाललेल्या या मिरवणुकीत विविध जिल्ह्यातून आलेल्या सहाशे पेक्षा जास्त कलाकारांनी लोककलेचं दर्शन घडवलंय.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त आज शहरामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे आपण आगळे वेगळं अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या शोभायात्रेमध्ये पारंपरिक नृत्य आहे, त्याच्यामध्ये आदिवासी नृत्य आहे, बंजारा नृत्य आहे, लेझिम पथक आहे, झांज पथक आहे आणि वारकरी संप्रदायाचे अनाथ मुलं जे दीडशे मुलांचा एक ग्रुप आहे, त्या मुलांचा सुद्धा आपण इथे त्या भव्य मिरवणुकीमध्ये सहभाग आपण या ठिकाणी सामावून घेतलेला आहे. तसेच इथं सजीव देखावे सुद्धा आणि महात्मा फुलेंचे विचार हे युवा पिढीपर्यंत कसे पोहोचवले जाईल या अनुषंगाने आम्ही सजीव देखावे सुद्धा या शोभायात्रेमध्ये आम्ही त्याचा सहभाग केलेला आहे. फक्त जयंती ही डीजे वाजून चालणार नाही, त्यामुळं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असू या अनेक असे संत महात्मे असू यांचे विचार कुठेतरी जिवंत ठेवायचे काम या शोभायात्रेच्या निमित्ताने आम्ही या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने केलेले आहे. शोभायात्रा ही क्रांती चौक इथून सुरुवात होऊन क्रांती महात्मा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले औरंगपुरा पुतळ्यापर्यंत याची सांगता आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन पावरा, मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. आज आम्ही इथं महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त इथं आदिवासी पारंपरिक गौरी नृत्य घेऊन आलेलो आहोत.